नमस्कार, मी shrikant joshi. मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे एक वेगळ्या पद्धतीची जबरदस्त ShouryaGatha. भारताच्या इतिहासात ज्या महिलांनी जबरदस्त शौर्य दाखवलं, ज्या महिला राज्यकर्त्या, योद्ध्या, त्यांनी आपल्या शत्रूचा पाडाव करण्यासाठी व आपला देश सुरक्षित ठेवण्यासाठी, आपल्या देशातील महिलांची सुरक्षितता व जनतेची सुरक्षितता ठेवण्यासाठी प्रचंड मोठा संघर्ष केला, प्रसंगी आपल्या जीवाची आहुती दिली. अशा एक दोन नाही तब्बल एकवीस राण्यांची ShouryaGatha आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. ह्या शौर्यगाथेमध्ये सगळ्या देशातील वेगवेगळ्या राण्यांची माहिती आहे. मग ती गुजरातची राणी नायकीदेवी सोलंकी असेल, वरंगलची रुद्रंबा देवी असेल, पोर्तुगीजांना चारी मुंड्या चित्त करणारी राणी अबक्का असेल, किंवा मणिपूरची राणी गायंदुले असेल जिने ब्रिटिश राजवटीला जेरीस आणलं होतं, किंवा नानासाहेब पेशव्यांची बारा वर्षाची वीरकन्या राकुमारी मैना असेल. आपण विसरून चाललो ही नावं. कानपूर येथील इंग्रजांविरुद्ध लढा देणारी नर्तकी अजिजानबाई असेल. यांचे पराक्रम काही इतके साधे नाही आहेत, खूप मोठे आहेत. राणी नायकी देवीनी त्या मोहम्मद घुरीला पराभूत केलं की ज्या मोहम्मद घुरीनी पृथ्वीराज चव्हाणला पराभूत करून त्याचा वध केला होता आणि या देशातल्या काश्मीरपासून ते गुजरातपर्यंतच्या अनेक राजांना पराभूत केलं होतं. पाच लाखाची सैन्य घेऊन, पाशवी सैन्य घेऊन येणारा मोहम्मद घुरी फक्त पंचवीस हजाराच्या सैन्याने पराभूत करणारी राणी नायकी देवी, आणि नुसतं पराभूत करणार नाही तर त्याला रक्तबंबाळ अवस्थेत, नपुसक अवस्थेत ह्या देश सोडायला लावणारी राणी नायकी देवी, किती मोठं शौर्य आहे. पण दुर्दैवाने ह्या सगळ्यांचे इतिहास, ह्या व इतरांचे इतिहास आपल्यासमोर नीट पद्धतीने आलेले नाही आहेत. आपण त्या त्यांच्या इतिहासाचं नेहमीच खऱ्या अर्थाने योग्य पद्धतीने सादरीकरण केलं नाही. आपल्या हृदयात त्या इतिहास त्यांच्याविषयी जी जागा असायला पाहिजे ती आपण देऊ शकलो नाही. आपल्यासमोर योग्य माहिती आलेली नाहीये. आक्रमकांची माहिती आपल्या डोक्यात घुसवली जाते. मोहम्मद घुरी असेल, मोहम्मद गझनी असेल, बाबर असेल, मोगल असतील, ह्यांची माहिती आपल्याला दिली जाते. फ्रेंच राज्यकर्ते, रशियन राज्यकर्ते शिकवली जाते. पण आपल्याच देशाचा इतिहास ज्या ShouryaGatha आहेत दुर्दैवाने त्या मात्र आपल्या हृदयात राहतील अशी काळजी आपण घेतली नाही. मग आपल्या देशातील सरकार असतील, आपल्या देशातील शिक्षण पद्धती असेल, आपल्या देशातील सर्व भाषेचे साहित्यिक असतील, आपले चित्रपटसृष्टी असेल व करमणूक क्षेत्र असेल, ह्या सगळ्यांनाच ह्या शौर्यगाथेची जेवढी महती असायला पाहिजे तेवढी असलेली दिसत नाही. आपल्या हृदयात जी जागा असायला पाहिजे ती दुर्दैवाने आपण ह्या राण्यांची, योद्ध्यांची आणि महिलांची ठेवू शकलो नाही. महिला म्हणजे कोणीतरी अबला आहेत, महिला म्हणजे कमकुवत आहेत, हा समज ह्या देशामध्ये रूढ करण्यामध्ये कुठेतरी आपणच कारणीभूत आहोत. हे खरं नाही आहे. ह्या राण्या नसत्या तर कदाचित हा देशही राहिला नसता. हे वास्तव आहे आणि इतकं प्रचंड काम ह्या राण्यांनी केलेलं आहे आणि दुर्दैवाने त्यांचा इतिहास आपण म्हणावा तेवढा अभ्यास केला नाही, म्हणून आता ती करायची वेळ आलेली. कारण जे देश आपला इतिहास विसरतात आणि जो त्यांचा भूगोल सुद्धा बिघडल्याशिवाय राहत नाही, आणि जे देश आपला इतिहास जागृत आपल्या हृदयामध्ये ठेवतात त्या देशाकडं वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत जगामध्ये कोणाची होणार नाही. आपला भारत देश हा गतीने विकसित होतोय, पण त्याचबरोबर आपल्या इतिहासाचं स्मरण करणंही तितकंच आवश्यक आहे. ज्यावेळेस आपल्या देशाची खरी परंपरा म्हणजे आपल्या आजूबाजूची महिला, ही आपण तिला सरस्वती, लक्ष्मीने दुर्गेचं रूप मानतो, हे उगीच मानत नाही, तर तसं तिचं कर्तृत्व आहे. हे कर्तृत्व ज्यावेळेस आपण सगळ्या जगासमोर नेऊ, आपल्या देशातील सगळ्या महिलांना आणि पुरुषांना कळेल. आणि ज्यावेळेस आपल्या प्रत्येक स्त्रीच्या हृदयामध्ये ही देशभावना पेटलेली असेल आणि ज्यावेळेस तिच्या लक्षात असेल की मी वारस आहे या योद्ध्या स्त्रियांची, ह्या योद्ध्या राज्यकर्त्यांची, ह्या युद्ध करणाऱ्या महिलांची, त्यावेळेस तिच्यामध्ये पण एक वेगळी स्फूर्ती आणि उर्मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच पद्धतीने ह्या महिलाकडे बघण्याची पुरुषांची वृत्तीसुद्धा जेव्हा बदललेली असेल तेव्हा देश जगात नंबर एक झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळाची गरज आहे आणि म्हणून आम्ही ShouryaGatha घेऊन येत आहोत. कारण या जुन्या गोष्टी उकरण्याचा नाही, तर नवीन देश साकारण्यासाठी आवश्यक असलेली ही महिलांची ShouryaGatha जरूर बघा. धन्यवाद. त्याचबरोबर आपल्याला कसे वाटले हे कळवा आणि आपल्याला एखादी अशी महिला योद्धा इतिहासातली माहीत असेल किंवा अशातली माहीत असेल तर जरूर तिच्याविषयीची माहिती आम्हाला कळवा, आम्हाला ती प्रकाशित करायला आवडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.